बघा, पहिल्या त्रिकोणाचा पाया पंधरा सेंटीमीटर, उंची बारा सेंटीमीटर, तसेच दुसऱ्या त्रिकोणाचा पाया वीस सेंटीमीटर, तर क्षेत्रफळ पहिल्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या दुप्पट असल्यास दुसऱ्या त्रिकोणाची उंची किती असा प्रश्न विचारला. अनुक्रमे दोन सूत्र इथं मांडा. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र एक द्वितीयांश गुणिला पाया आणि गुणिला उंची. या बाजूला सुद्धा त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र एक द्वितीयांश गुणिला पाया गुणिला उंची. आता गणित काय म्हणते की एका त्रिकोणाचा पाया म्हणजे हा एक त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण. लक्ष द्या, एका त्रिकोणाचा पाया पंधरा सेंटीमीटर, उंची बारा सेंटीमीटर, म्हणजे एक छेद दोन पाया पंधरा उंची बारा. तसेच दुसऱ्या त्रिकोणाचा पाया वीस सेंटीमीटर, म्हणून एक छेद दोन गुणिला पाया वीस सेंटीमीटर. आणि दुसरी एक गोष्ट इथं अशी दर्शवली की क्षेत्रफळ पहिल्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या दुप्पट, म्हणजे या दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ पहिल्या त्रिकोणाच्या दुप्पट, म्हणून इथं कंसाबाहेर दोन घ्यावे लागतात, कारण ते या त्रिकोणाचं क्षेत्रफळ या पहिल्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या दुप्पट, म्हणून इथं कंसाबाहेर दोन गुणिला. आणि प्रश्न विचारला दुसऱ्या त्रिकोणाची उंची किती. अशा पद्धतीची मांडणी करा लेकरांनो. इथं हा भाग बघा, बेसख बारा, दोन कंसाबाहेर, कंसामध्ये उरलं एक गुणिला पंधरा गुणिला सहा, इकडं एक छेद दोन. मांडण्यापूर्वी हा भाग द्या, बे दहा वीस, म्हणजे एक गुणिला दहा गुणिला उंची. आता दोन कंसामध्ये पंधरा सख नव्वद, इकडं बराबर दहा गुणिला उंची. लक्ष द्या, आता नव्वद गुणिला दोन गुणाकार एकशे ऐंशी, दहा गुणिला उंची. आता एकशे ऐंशी कडे येताना हे दहा भागीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. शून्यला शून्य घालवा, अठरा सेंटीमीटर बराबर उंची. ही उंची कोणत्या, तर दुसऱ्या त्रिकोणाची.
दुसऱ्या त्रिकोणाची ही काय आहे लेकरांनो? उंची आहे विचारलेली. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि गणितामध्ये भरघोस गुणांनी मार्कांनी यशस्वी व्हायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके, त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.